किती वर्ष आपण पाण्यासाठी संघर्ष करतो, कारण हा जिल्हा आपल्या जिल्ह्याबाहेरच्या नेत्याकडे आंदण दिला होता. मी अनेक निवडणुकीत सांगितलं की आपल्या जिल्ह्याचा विकास आपणच करू शकतो, बाहेरचे लोक फक्त त्यांचा राजकीय स्वार्थ साधण्यासाठी फक्त आपल्याकडे येत आहे. पण पुढच्या काही काळामध्ये हे सगळ्या खंडाळा बाजारांचं, या टोळ्यावाल्यांचा बंदोबस्त आपण केल्याशिवाय राहणार नाही, हे मला आपल्या मुद्दा या ठिकाणी सांगितलं पाहिजे. कारण म्हणजे लोकसभेच्या निवडणुकीची चर्चा झाली, मी काही फार त्याच्यावर वेळ घालवणार नाही. एक खोटा नॅरेटिव्ह होता, संविधान बदलणार, घटना बदलणार. आपल्या जिल्हा मध्यवर्ती बँकेचे चेअरमन आणि आपले लोकप्रिय नेते सन्माननीय आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या पुढाकारानं आज जिल्ह्यातील सर्व महायुतीच्या आमदारांचं सत्काराचं आयोजन करण्यात आलंय. मी प्रथमतः माननीय शिवाजीरावांच्या मनापासून त्या निमित्तानं आमच्या सर्वांच्या वतीने धन्यवाद देतो. कारण बऱ्याच दिवसाची तयारी होती सत्कार करायचा, सत्कार घ्यायचा, पण मुहूर्त काही निघत नव्हता. आणि शिवाजीरावांचा पुष्कळ आग्रह होता सत्कार लवकर झाला पाहिजे, पण मध्यंतरी त्यांच्या आजारामुळं सत्कार समारंभ लांबला. परंतु आज मला वाटतं आपल्या जिल्हा Ahilyanagar च्या जिल्ह्याच्या दृष्टीने ऐतिहासिक घटना आहे की एवढा मोठा विजय महायुतीला या जिल्ह्याच्या जनतेने दिलेला आहे आणि त्याचा एवढा मोठा सत्कार पहिल्यांदा आपल्या जिल्ह्यामध्ये होतोय. तर म्हणजे आशुतोष दादा काळे त्यांनी मला फोन केला, त्यांच्या कोपरगाव कारखान्याचा सांगता समारंभ आहे. लामटेंचा मला फोन आला, कारण भंडारदऱ्याला त्या ठिकाणी आदिवासी समाजाचा उत्सवाचा कार्यक्रम आहे. महिला बाल कल्याण विभागाच्या मंत्री आदिती तटकरे अकोल्याला आलेले आहेत. त्यामुळे आज जरी ते दोन्ही आमदार गैरहजर असले, परंतु त्यांच्या काही अडचणीमुळे ते गैरहजर होते राहिले, परंतु एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आज सर्व महायुतीचे आमदार या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्या जिल्ह्याच्या जनतेनं विधानसभेमध्ये जो कौल दिला, मला वाटतं तो न भूतो न भविष्यती अशा प्रकारचा निर्णय जिल्ह्याच्या जनतेने, निकाल जिल्ह्याच्या जनतेने महायुतीला दिलेला आहे. आणि म्हणून पहिल्यांदा मी या ऐतिहासिक विजयाबद्दल आपल्या देशाचे लाडके प्रधानमंत्री, विश्वनेते आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांना मनापासून त्यांना धन्यवाद देतो.
तर त्यांचा हा करिश्मा होता, इतका ऐतिहासिक विजय आपल्याला मिळवता आला. आणि त्याचबरोबर आपल्या देशाचे कणखर गृहमंत्री आणि अमित भाईंनाही मनापासून त्यांचं अभिनंदन करतो, धन्यवाद देतो की त्यांनी समर्थपणे या निवडणुकीमध्ये महायुतीचं नेतृत्व केलं. त्याचबरोबर आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी दिलेली दिशा, कार्यकर्त्यांमध्ये जागृत केलेला उत्साह, त्यामुळे सुद्धा आपल्याला हा ऐतिहासिक विजय मिळवता आला. त्यांच्या साथीला राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदे साहेब आहेत, लोकप्रिय उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा आहेत, यांची त्यांना मिळालेली जी साथ आहे, त्यामुळे मला वाटतं हा ऐतिहासिक विजय आपल्याला संपन्न करता आला. आणि एक या निवडणुकीच्या नंतर मला आपल्या Ahilyanagar चं पालकमंत्री म्हणून मला काम करण्याची संधी मिळाली, पण त्यापेक्षाही आपल्या जिल्ह्याचं भूषण माननीय प्राध्यापक राम शिंदे साहेबांना विधान परिषदेचं सभापती म्हणून त्यांना त्या ठिकाणी निवड करण्यात आली, हे आपल्या सर्वांच्या दृष्टीने एक अतिशय अभिमानास्पद गोष्ट आहे. कारण म्हणजे लोकसभेच्या निवडणुकीची चर्चा झाली, मी काही फार त्याच्यावर वेळ घालवणार नाही. एक खोटा नॅरेटिव्ह होता, संविधान बदलणार, घटना बदलणार, या सगळ्या वातावरणामध्ये एक वातावरण दूषित झालंय, त्याचा परिणाम लोकसभेच्या निवडणुकीत आपल्याला पाहायला मिळाला. पण आता प्रधानमंत्री आदरणीय मोदी साहेब देशामध्ये पुन्हा एकदा प्रधानमंत्री तिसऱ्यांदा झाले. घटना बदलली, संविधान बदललं, एकच घोषणा दिलेली आपल्याला, महाराष्ट्र आता थांबणार नाही. काय म्हटले त्यांनी? महाराष्ट्र आता, मोठ्याने बोला ना, महाराष्ट्र आता म्हणजे तुमच्या जोश पाहिल्यानंतर आपल्याला भविष्यकाळामध्ये अधिक कामामध्ये उत्साह वाढेल याच्याबद्दल माना माझ्या मनात काही शंका नाही. परंतु हे सगळं करताना आपल्या जिल्ह्यामध्ये सुद्धा एक मोठं काम आपल्याला करायचं आहे. मागच्या काळामध्ये जिल्ह्यामध्ये तीन औद्योगिक वसाहती आता आपण स्थापन करतोय. हे कधी घडलं नाही आपल्या जिल्ह्यामध्ये यापूर्वी. शिर्डीमध्ये पाचशे एकरात आपण एमआयडीसी उभी करतोय, बेलवंडीला सहाशे एकरामध्ये एमआयडीसी उभी करतोय आणि सहाशे एकर जमीन मी महसूल मंत्री असताना मोफत दिली आपण एमआयडीसीला. असलेल्या नगरच्या एमआयडीसीला लगतच तिथे आता एक नवीन विस्तारित एमआयडीसी आपण उभी करतोय, त्याचं भूमिपूजन माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते आपण करणार आहोत.
एक जिल्ह्यामध्ये हे औद्योगिक वातावरणासाठी निर्माण करायचं आहे की तरुणांना रोजगार निर्माण झाला पाहिजे. आणि माझी अपेक्षा आहे की या तिन्ही औद्योगिक वसाहती जर उभ्या राहिल्यात तर किमान दहा हजार तरुणांना आपल्या जिल्ह्यात रोजगार मिळेल, अशा प्रकारचे लक्ष आपण ठेवलेलं आहे. दुर्दैवानं आजच्या जिल्ह्याच्या औद्योगिक वसाहतीमध्ये भीतीचं दहशतीचं वातावरण आहे. खंडी बाजार गोळा झालेले आहेत. परप्रांतीयांना अधिक प्राधान्य नोकरी मिळत आहे. त्यामुळे आता पुढच्या आठवड्यामध्ये मी सगळ्या उद्योजकांची मिटिंग बोलावलेली आहे की पहिलं प्राधान्य या उद्योग उद्योगामध्ये आपल्या स्थानिक भूमिपुत्रांना दिलं पाहिजे, अशा प्रकारची आपण सक्ती करतो. आणि मग ज्या गुणवत्तेच्या प्रकारच्या पात्रतेप्रमाणे मुलं मिळत नसतील तर मग तुम्ही बाहेरचे लोक घ्या ना, परंतु परप्रांतीयांना आणायचं, त्यांच्या नावावर खोटा धंदा करायचा, असं जिल्ह्यामध्ये दुर्दैवाने एक दूषित वातावरण तयार झालेलं आहे. पण पुढच्या काही काळामध्ये हे सगळ्या खंडण्या बाजारांचं, या टोळ्यावाल्यांचा बंदोबस्त आपण केल्याशिवाय राहणार नाही, हे मला आपल्या मुद्दा या ठिकाणी सांगितलं पाहिजे. आज जिल्ह्याच्या ह्या सगळ्या विकासामध्ये जिल्ह्याच्या पाण्याचा प्रश्न सुद्धा तेवढाच महत्वाचा आहे. किती वर्ष आपण पाण्यासाठी संघर्ष करतो, कारण हा जिल्हा आपल्या जिल्ह्याबाहेरच्या नेत्याकडे अनुदान दिला होता. मी अनेक निवडणुकीत सांगितलं की आपल्या जिल्ह्याचा विकास आपणच करू शकतो. बाहेरचे लोक फक्त त्यांचा राजकीय स्वार्थ साधण्यासाठी फक्त आपल्याकडे येत आहे. का नाही इतक्या वर्ष कुकडीचा पाण्याचा प्रश्न सुटला? का नाही इतक्या वर्ष निळवंड्याचा प्रश्न सुटला? का नाही इतक्या वर्ष साखळीचा प्रश्न सुटला? आज कर्जत त्या बॅकवॉटरला आमच्या शेतकऱ्यांना उन्हाळ्यात पाणी शिल्लक राहत नाही, का नाही त्या बाबतीमध्ये शेजारच्या जिल्ह्यातल्या लोकांनी पुढाकार घेतला? फक्त जिल्ह्यामध्ये मार धुंजी लावून द्यायच्या. म्हणून आता निर्णय आता त्या त्यांनी काय पाप केलं आपण सोडून देऊ आता दोन मिनिटं. पण आता प्राधान्यानं डॉक्टर सुजयने जो प्रयत्न केला साखळीच्या योजनेच्या संबंधामध्ये, त्यावेळी अनेक लोकांनी त्याच्यावर भाषणं केली, काही लोकांनी त्याच्यामध्ये डिंगाल डावळ्या केल्या, आपणच त्याला बळी पडलो काही लोक. पण आता साखळ्या योजनेची मी आता कालच मंजुरी दिली त्याला, आणि पुढच्या दोन महिन्यामध्ये भूमिपूजनाला मीच येणार आहे, तुम्हाला या ठिकाणी मुद्दाम सांगून टाकतो.